मित्रांनो नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून राज्य कर्मचाऱ्याची ओ पी एस संदर्भात जी मागणी होती तर ती आपल्याला आता शासनाच्या वतीने काही दिवसापासून जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यामध्ये असंतोषाचे वातावरण असून सातत्याने कर्मचाऱ्याकडून नवीन पेश पेन्शन योजनेऐवजी जुनी पेन्शन योजना लागू केली जावी अशा पद्धतीची मागणी करण्यात येत आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दिलसा दिलासा देणाऱ्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना एक मार्चपासून सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याचा निर्णय घेतला असून त्यासंबंधीची माहिती राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी दिली आहे आणि या निर्णयाचा फायदा राज्यातील जवळपास साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. या सुधारित पेन्शन योजनाचा निर्णयाचा फायदा कोणाला होईल? दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहेत असे सुमारे राज्यातील साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल अशा प्रकारची माहिती राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांनी दिली. यासंबंधीची अधिसूचना लवकरच जाहीर होण्याची चिन्हे असून येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये यासंबंधी प्रश्न मार्गी लागेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. याचे डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मार्च पासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ही सुधारित पेन्शन योजना या संदर्भात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे प्रतिनिधी राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांच्या दालनात बैठक संपन्न झाली व ह्या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू होईल व त्यासंबंधीचा शासकीय आदेश जारी होतील असे आश्वासन मुख्य सचिवांनी दिले. त्यामुळे राज्यातील सुमारे साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना या सुधारित पेन्शन योजनेचा फायदा मिळणार आहे आणि या निर्णयासोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल व सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. या बैठकीमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आला तर त्यावर योग्य विचार होईल. तसेच वाहनचालकाची जी काही रिक्त पदे आहेत ती देखील अभ्यास करून भरली जातील, त्यासंबंधीचा निर्णय घेतला जाणार आहे. एवढेच नाही तर यापुढे शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बालसंगोपन रजा देण्याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाईल व राज्यामध्ये जे काही कंत्राटी व इतर योजना आहेत तर या कंत्राटी व योजना कामगार आहेत त्यांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार सेवेत नियमित करण्याचे धोरण राबवले जात असल्याचे देखील माहिती मुख्य सचिवांनी दिली आहे. मित्रांनो, तरी या संबंधित येणारा काळ हा कर्मचाऱ्याची मागणी ही एकोणीसशे त्र्याऐंशीची जुनी पेन्शन योजना हीच आहे, कारण यानंतर येणाऱ्या योजनेमध्ये देखील कर्मचारी या संदर्भात काय निर्णय घेतात तो येणारा काळ ठरवेल. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.